25 वर्षीय नराधमाने केला अल्पवयीन मुलीवर अत्याचार. पुसद येथे लग्नाचे आमिष देऊन एका 25 वर्षीय नराधमाने अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. आरोपी हा पुसद शहरातील वसंत नगर येथील रहिवासी आहे. वसंत नगर पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद शहरातीलच रहिवासी असलेली पीडित अल्पवयीन मुलगी हिच्याबरोबर हजरत उमर फारुख मार्ग वसंत नगर येथील रहिवाशी नावेद अहमद निसार अहमद वय 25 वर्ष याने पीडित अल्पवयीन मुलीबरोबर आधी पाठलाग करून ओळख निर्माण केली. नंतर मैत्री जुळवून त्यातूनच समोर प्रेम संबंध प्रस्थापित केले. तुझ्याबरोबर लग्न करतो असे सांगून पीडित मुलीस रूमवर नेऊन वारंवार शारीरिक संबंधही प्रस्थापित केले. काही दिवसांपूर्वी पुन्हा पीडित मुलगी आणि घटनेतील आरोपी या दोघांची भेट झाली असता नावेदच्या मोबाईलमध्ये त्याच्या एंगेजमेंटचे फोटो पीडित मुलीने बघितले आणि तेव्हा पीडित मुलीने माझ्याशी खोटे बोलून लग्नाचे आमिष देऊन वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले असल्यामुळे वसंत नगर पोलीस स्टेशन पुसद येथे 15 मे 2024 रोजी आरोपी नावेद अहमद निसार अहमद याच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीवरून नावेद अहमद निसार अहमद याच्यावर भारतीय दंडविधानाची कलम 376(2) JN 376(3) आणि पोक्सोचे कलम 3(4 अन्वये वसंत नगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. घटनेतील आरोपी नावेद अहमद निसार अहमद यास तक्रार दाखल केलेल्या दिवशी पोलिसांमार्फत अटक करण्यात आले. घटनेचा अधिक तपास वसंत नगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव आणि गजानन जाधव हे करीत आहे.